नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. येणारा आठवडा 22 सप्टेंबरला चालू होते ते 26 सप्टेंबरच्या मध्ये चालेल. ओके, 22 ते 26 सप्टेंबरच्या मध्ये निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याला आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की पाठच्या वीकमध्ये मी ज्या काही तुम्हाला लेवल दिलेल्या होत्या आणि मार्केटचं पॉझिटिव्ह डायरेक्शन सांगितलेलं, त्याचबरोबर एक ट्रेड लाईन ड्रॉ करून दाखवलेली की त्या ट्रेड लाईनला फॉलो करत मार्केट वरती येईल. ओके, त्याप्रमाणे मार्केट वरती आलेला आहे. आता त्याही स्टडीला अनुसरून आणि नवीन स्टडीला अनुसरून आपण थोडंसं डीपली अनालिसिस या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर चला पाहूया. आता या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे. ओके, निफ्टीच्या चार्टवरती जर आपण लक्ष दिलं तर लास्ट वीकमध्ये निफ्टी क्लोज झालेला तो कितीला झालेला, 25,114ला, बरोबर. 25,114ला आपला निफ्टी लास्ट वीकमध्ये क्लोज झाला आणि आजची जी निफ्टीची क्लोजिंग आहे ती 25,327 आहे. ओके, किती, 25,327 क्लोजिंग आहे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, लास्ट वीकमध्ये ही ट्रेड लाईन मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेली. ओके, आणि मार्केट काय झालेलं या ठिकाणी आपल्याला क्लोजिंग होताना पाहायला मिळालेलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट ज्यावेळेला वरती गेला आणि या ठिकाणी मार्केटनं क्लोजिंग दिलेली त्यावेळेला ही ट्रेड लाईन ड्रॉ केलेली आणि या ट्रेड लाईनच्या आधारे मी तुम्हाला सांगितलेलं जोपर्यंत या ट्रेड लाईनला तोडून मार्केट खाली येत नाही तोपर्यंत डाऊन ट्रेंडमध्ये मार्केटमध्ये दिसत नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी हा जो पॉईंट दिलेला मी, ओके, हा कितीचा, हा 25,150च्या आसपासचा मी हा पॉईंट दिलेला होता तुम्हाला की त्या ठिकाणी मेक या ब्रेक लेवल आहे. ओके, म्हणजे त्या जर लेवलला मार्केटनं ब्रेक केलं तर मार्केट जोरात वरती येईल असं मी तुम्हाला संकेत लास्ट वीकमध्ये दिलेले होते. ओके, त्याप्रमाणे काय झालं की या ठिकाणी मार्केटनं ब्रेक केलं आणि ब्रेक केल्याच्या नंतर मार्केट जोरदारपणे वरती येताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे या आठवड्यात. ओके, आता मार्केट वरती आल्याच्या नंतर काय झालेलं आहे, या ठिकाणी क्लोजिंग आलेले आहे, ती क्लोजिंग आहे 25,327. ओके, इथेपर्यंत बरोबर आहे. आता लक्षात ठेवा, लास्ट वीकमध्ये जो रेजिस्टंट आपल्यासाठी महत्त्वाचा होता कोणता, 25,150चा. ओके, 25,150चा रेजिस्टंट आपल्यासाठी महत्त्वाचा होता. आता तोच रेजिस्टंट आपल्याला या आठवड्यात सपोर्ट म्हणून काम करेल आणि तो महत्त्वाचा सपोर्ट म्हणून काम करेल. आता थोडंसं या ठिकाणी लक्ष द्या की मार्केट बेसिकली काय करण्याचा प्रयत्न करेल. ओके, मार्केट थोडं या ठिकाणावरून बऱ्यापैकी वरती आलेलं आहे. आता मार्केट काय करेल, या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करेल. ओके, कारण या ठिकाणी डबल बॉटमचा ब्रेकआउट दिला, डबल बॉटमचा ब्रेकआउट दिल्याच्या नंतर काय केलेलं आहे, निफ्टी वरती आलेला आहे. आता वरती आलेला निफ्टी काय करणार आहे, एकदा रिटेस्ट करणार आहे आणि जर रिटेस्ट करून निफ्टी जर वरती येतोय तर मार्केटसाठी खूप चांगले संकेत मिळत आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर रिटेस्ट करून जर निफ्टीवरती येण्याचा प्रयत्न करतोय तर लक्षात घ्या की निफ्टीला पहिला जो रेजिस्टंट असणार आहे तो असणार आहे 25,550चा. ओके, त्याच्यानंतर दुसरा रेजिस्टंट कितीचा असणार आहे? 25,740चा आणि तिसरा जो रेजिस्टंट येतोय तो 25,910चा असणार. ओके, तर हे असे तीन रेजिस्टंट आपल्याला या आठवड्यात निफ्टीसाठी पाहायला मिळतील. खालच्या साईडला सर्वात महत्त्वाचा सपोर्ट हा आहे की या ठिकाणी रिटेस्ट करण्याचा निफ्टी प्रयत्न करू शकतो. जर या ठिकाणी या सपोर्टला रिटेस्ट करून वरती न फिरता इन केस he trade line तोडून, हा सपोर्ट तोडून जर निफ्टी खाली आला, ओके, तर हा पहिला जो सपोर्ट आहे 25,150चा हा तुटला तर दुसरा सपोर्ट असणार आहे निफ्टीसाठी 24,963चा. ओके, त्याच्यानंतर तिसरा जो सपोर्ट असणार आहे तो 24,600, 24,700चा पकडा, 24,699 तिथे 24,700चा आपल्याला सपोर्ट पकडून चालायचं आहे. तर अशा प्रकारे वरच्या साईडला तीन रेजिस्टंट असतील आणि खालच्या साईडला तीन सपोर्ट असतील. परत एकदा रिपीट करतो, खालच्या साईडला सपोर्ट आहे 25,150, दुसरा आहे 24,963 आणि तिसरा आहे 24,700. ओके, आणि वरच्या साईडला रेजिस्टंट असणार आहे 25,550, 25,740 आणि 25,910 असे सपोर्ट रेजिस्टंट या आठवड्यात निफ्टीसाठी असणार आहेत. याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवून काम करायचं आहे. ओके, हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण बँक निफ्टीकडे जाऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये पण लास्ट वीकमध्ये ही ट्रेड लाईन मी ड्रॉ केलेली होती. ओके, आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा जो बँक निफ्टी क्लोजिंग आलेला लास्ट वीकमध्ये 54,809ला. ओके, 54,809 पासून त्यानं ही ट्रेड लाईन फॉलो करत बँक निफ्टीनं काय केलेलं आहे, वरच्या साईडला येण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, आणि आज जो क्लोजिंग आलेला आहे बँक निफ्टीचा तो आलेला आहे 55,458चा, बरोबर, या ठिकाणी. आता लक्षात ठेवा, बँक निफ्टीला ही ट्रेड लाईन आहे, ही जर ट्रेड लाईन ब्रेक केली तर बँक निफ्टी खाली कुठेपर्यंत येण्याचा प्रयत्न करेल, तर या ठिकाणी लक्षात ठेवा 55,090 हा जो पहिला सपोर्ट आहे या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करेल. ओके, हा जो सपोर्ट ब्रेक करतोय तर बँक निफ्टीला दुसरा सपोर्ट असणार आहे 54,570चा आणि तिसरा सपोर्ट असणार आहे 54,150चा. असे तीन सपोर्ट आपल्याला बँक निफ्टीसाठी असणार आहेत. जर बँक निफ्टीने ही ट्रेड लाईन ब्रेक केली आणि या ठिकाणी जर सपोर्ट घेतला आणि वरती येण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा की बँक निफ्टीला पहिला रेजिस्टंट असणार आहे 56,010, दुसरा असणार आहे 56,485 आणि तिसरा असणार आहे 57,030. असे तीन रेजिस्टंट बँक निफ्टीला या आठवड्यात असणार आहेत. बँक निफ्टी आणि निफ्टी वरती ऑल ओव्हर जर पाहिलं तर दोन्ही पण पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये आलेले आहेत. ओके, थोडंसं निफ्टीने एकदा रिटेस्ट करून वरती येण्याचा प्रयत्न केला तर बँक ऑल ओव्हर मार्केटसाठी ते एक चांगले संकेत आहेत. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर हे ज्या काही लेवल दिलेले आहेत याच्यावरती प्रॉपर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे आणि या आठवड्यात त्याप्रमाणे काम करायचं आहे. ओके, आता राहिला प्रश्न विक्स काय सांगतो आणि PCR काय सांगतो त्याच्यावरती एक आपण नजर टाकूया. चला, आता विक्सचा जर आपण विचार केला तर 9.97 असा विक्स आलेला आहे. खूप दिवसानंतर एवढा लो विक्स दाखवलेला आहे, म्हणजे मार्केट व्यवस्थितरित्या चालतंय हे विक्स आपल्याला सांगतोय. ओके, एकदम मार्केटमध्ये हाय व्हॉलिटिलिटी, अचानकपणे कोसळणं चढणं असले प्रकार घडणार नाहीत. मार्केट संत गतीनं एक ट्रेंड पकडून चालणार आहे हे विक्स आपल्याला सांगतोय. PCR बद्दल जर आपण विचार केला तर आज जो PCR आलेला आहे तो 0.943 असा आलेला आहे. ओके, म्हणजे PCR पण जास्त हाय नाही किंवा लो नाही. ओके, असा PCR आपल्याला संकेत देतोय. PCR exactly आपल्याला काय संकेत देतोय मार्केटबद्दल की मार्केट थोडंसं आता कन्फ्युजनमध्ये. आता कन्फ्युजन काय असणार आहे की वरच्या साईडला रेजिस्टन्सकडे धावतंय की खाली रिटेस्ट करायला येत आहे. ओके, असा PCRच आपल्याला सांगतोय. म्हणजे PCR पण आपल्याला कोणत्याही प्रकारे घाबरवण्याचा प्रयत्न करत नाही. ऑल ओव्हर मार्केटमध्ये जर पाहिलं तर मार्केट काय आहे, एक पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये आहे, कोणत्याही प्रकारे घाबरण्याचं कारण नाही. ओके, बिंदासपणे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, ट्रेड करू शकता. काही अडचण असेल, शंका असेल, प्रश्न असेल तर कमेंट बॉक्स खाली ओपन आहे, त्याच्यात तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय करण्याचा माझ्याकडून प्रयत्न असेल. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटलेली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.